भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे सर्व घटक पक्ष यांच्या महिलांचा मेळावा आमचे संघटन मंत्री आदरणीय संजय भाऊ कोडगे यांच्या मार्गदर्शनामध्ये पार पडला. या कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून नांदेड लोकसभेचे खासदार तथा उमेदवार आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब हे होते. भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा काँग्रेसमधनं नव्याने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेल्या माता भगिनी असतील, त्या सगळ्यांना या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलं होतं. एक मनोमिलनाचा कार्यक्रम आणि प्रचाराच्या दृष्टीने पुढची दिशा ठरवण्याच्या अनुषंगाने आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नांदेड जिल्ह्यामधनं भरपूर महिला पदाधिकाऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतला आणि एक उत्साहाचं वातावरण आणि एक एकीचं वातावरण या निमित्ताने या ठिकाणी तयार झालंय आणि यावरून निश्चितच विश्वास वाटतो की चिखलीकर साहेबांच्या मागे ही मातृशक्ती आधी उभी होती, पण अजून दुपटीने या ठिकाणी यावेळेस उभी राहील आणि चिखलीकर साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करतील यात काही शंका वाटत.